नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Magnet योजनेची दोन तीन दिवसापूर्वी एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि त्या अंतर्गत महाराष्ट्रातील काही विभागांमधून या योजनेअंतर्गत मॅन्युफॅक्चरिंग युनिट किंवा प्रोसेसिंग युनिट सुरू करण्याकरता काही अर्ज मागवण्यात आलेले आहेत. त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. Magnet या योजनेअंतर्गत केळी, पेरू, डाळिंब, चिक्कू, सीताफळ, स्ट्रॉबेरी, संत्री, मोसंबी, भेंडी, मिरची, आंबा, लिंबू, काजू, पडवळ व फुलपिके या पिकांच्या काढणीपश्चात म्हणजे शेतातून ही पिकं काढल्यानंतर त्यावर मूल्यवर्धन करणारे अशा प्रकारचे प्रोसेसिंग युनिट किंवा मूल्यसाखळी डेव्हलप करण्यासाठी काही जर प्रकल्प आपल्याला उभा करायचा असेल तर त्यासाठी या योजनेअंतर्गत आपल्याला साठ टक्क्यापर्यंत Subsidy किंवा अनुदान हे मिळणार आहे. या योजनेअंतर्गत जर आपल्याला प्रकल्प उभा करायचे असतील तर त्यासाठी आपल्याला अर्ज करण्याची एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या योजनेअंतर्गत आपल्याला जी काही साठ टक्के Subsidy मिळणार आहे, लक्षात घ्या ती ॲडव्हान्स Subsidy आहे. म्हणजे आपल्याला प्रकल्प सुरू करण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याच्या आधी आपल्याला हे अनुदान आपल्या बँक खात्यामध्ये जमा होईल. म्हणजे आपण आपला स्वहिस्सा, बँकेकडून बँकेचा कर्जाचा हिस्सा हे जमा झाल्यानंतर शासनाकडून अनुदान आपल्याला जमा होईल आणि मग ते आपल्याला खर्च करायचं आहे. या स्वरूपामध्ये आपल्याला ही Subsidy मिळणार आहे. आणि जनरली स्मार्ट आणि Magnet या जर स्कीम सोडल्यात तर या पद्धतीचं अनुदान कुठल्याही योजनेअंतर्गत मिळत नाही. आधी आपल्याला प्रकल्प उभा करावा लागतो आणि त्यानंतरच शासनाकडे अनुदानाची रक्कम मागणी केल्यानंतर काही वर्षांनी ती अनुदानाची रक्कम आपल्याला मिळते. परंतु स्मार्ट आणि Magnet या दोन अशा योजना आहेत की ज्यामध्ये आपल्याला प्रकल्प उभारणी होण्याच्या आधी आपल्याला अनुदान मिळतं आणि या अनुदानाच्या रकमेतून आपल्याला प्रकल्प उभा करण्यासाठी सहाय्य होतं. अशा प्रकारचं योजना दुसऱ्या कोणत्याही नाहीत. त्यामुळे जर आपल्याला मी जी काही पिकं सांगितली त्या पिकांवर प्रक्रिया करणारे जर उद्योग उभारायचे असतील तर ते उद्योग उभारण्यासाठी ही खूप मोठी संधी आहे आणि योजनेचा आपण लाभ घेऊ शकतो. आतापर्यंत ही जाहिरात संपूर्ण महाराष्ट्राकरता होती, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातून अर्ज मागवले जात होते. परंतु यावेळी हे अर्ज काही महाराष्ट्रातल्या विशिष्ट भागामधूनच मागवले गेलेले आहेत. म्हणजे काही विभागांमधून त्यांचे जे काही एक्सपेक्टेड ॲप्लिकेशन्स आहेत ते पूर्ण झाले, त्यांचा कोटा पूर्ण झालेला आहे. यावेळी फक्त त्यांनी विदर्भ, मराठवाडा आणि कोकण या विभागातले जे काही जिल्हे आहेत त्यातूनच हे अर्ज मागवलेले आहेत. आणि या प्रत्येक विभागामधून बारा बारा शेतकरी उत्पादक संस्था आणि तीन खाजगी संस्था म्हणजे मूल्य साखळी गुंतवणूकदारांना आपली ॲप्लिकेशन मागितलेले आहेत. या तीनही विभागातून छत्तीस शेतकरी उत्पादक संस्था आणि नऊ मूल्य साखळी गुंतवणूकदार यांची निवड करण्यात येणार आहे.
अर्थात या तिन्ही विभागातून अराउंड चोवीस पंचवीस काहीतरी जिल्हे येतात, यातून फक्त छत्तीस शेतकरी उत्पादक संस्थांची निवड होणार आहे. त्यामुळे कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, स्पर्धा खूप जास्त आहे. त्यामुळे ॲप्लिकेशन करण्याच्या आधी विचार करूनच ॲप्लिकेशन करा. या अंतर्गत निवड ही स्पर्धात्मक स्वरूपामध्ये होते, म्हणजे ज्या शेतकरी उत्पादक संस्थांचे टर्नओव्हर चांगले आहेत, शेअर कॅपिटल जास्त आहे, तसेच त्यांना जी पिकं निवडलेली आहेत त्यातला अनुभव चांगला आहे, अशा पद्धतीने त्यात गुणांकन करण्यात येतं आणि त्यातल्या ज्या सगळ्यात चांगल्या छत्तीस शेतकरी उत्पादक संस्था असतील त्यांची निवड करण्यात येईल. त्यामुळे अगदी नुकतीच कंपनी रजिस्टर्ड केलेली आहे, टर्नओव्हर नाही आहे, फ्रेशर आहेत, अशांनी जर यामध्ये ॲप्लिकेशन नाही केलं तर ते त्यांच्यासाठी बेटर होईल. उगाच तुमचा वेळ आणि पैसा या खर्च होणार नाही. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची मुदत ही बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस इतकी आहे. सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आपण त्यांच्या विभागीय कार्यालयामध्ये हार्ड कॉपी आणि पेनड्राईव्हमध्ये किंवा ईमेलद्वारे सुद्धा आपण हे ॲप्लिकेशन सबमिट करू शकतो. त्यासाठीची मुदत बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटं इतकी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या योजनेअंतर्गत आतापर्यंत आधी अर्ज मागवले जात होते, त्याच्यामध्ये छाननी केली जात होती. ज्या चांगल्या शेतकरी उत्पादक संस्था आहेत त्याची निवड करून त्यांना डी पी आर बनवण्यासाठी सांगितले जात होतं, परंतु यावेळी तसं केलेलं नाही आहे. अर्ज आणि तुमचा डी पी आर या दोन्ही गोष्टी त्यांनी सोबत मागवलेल्या आहेत. त्यामुळे ज्या चांगल्या शेतकरी उत्पादक संस्था आहेत त्यांनीच या योजनेअंतर्गत अर्ज केला तर योग्य होईल, म्हणजे निवड होण्याची त्यांची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर वाढेल. जर तुम्हाला देखील या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्या माध्यमातून आमच्या व्यावसायिक सेवा घेऊन सुद्धा अर्ज करू शकतात. त्यासाठी आवश्यक जो काही सपोर्ट आहे, तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म, अंडरटेकिंग, तुमचे एम ओ यूचे फॉर्मॅट्स, त्या पद्धतीने आवश्यक जे डॉक्युमेंट्स आहेत या सगळ्या गोष्टी समजवणं, या सगळ्या गोष्टींसाठी आमच्याकडून सपोर्ट होईल. त्याच पद्धतीने तुमचं डी पी आर प्रपोजल या सगळ्या गोष्टी बनवण्यासाठी सुद्धा आमच्याकडून तुम्हाला व्यावसायिक सेवा उपलब्ध होतील. तर त्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आमच्याशी संपर्क करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला त्याबाबत आवश्यक ती सर्व माहिती उपलब्ध करून देतील. अर्ज करण्यासाठी जे काही कन्सल्टेशन सर्व्हिसेस आहेत त्या उपलब्ध करून देतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही Magnet अंतर्गत अर्ज करण्याची संधी उपलब्ध झालेली याची माहिती होईल. तसेच उद्योग व्यवसाय संदर्भात अशाच पद्धतीने व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.